संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 320 वर निरूपण पाहणार आहोत. अभंग 10 चरणाचा आहे. एक चरण 4 कटकणीचा आहे. प्रथम सरळ अभंग म्हणतो आणि संपूर्ण अभंगावर निरूपण मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ऐका गाये भाई सर्वदा सांगतो काई, येथे नाडेल भाई दोघा पुत्राची, ते करती तिची विटंबना अवघ्या प्रसिद्ध जना. एक न मारता शहाणा तो जाना सुख न पवे. आ ते करती तिची विटंबना अवघ्या प्रसिद्ध जना. ऐका गाये भाई सर्वदा सांगतो काई, येथे नाडेल भाई दोघा पुत्राची. आणि काय का गाये सर्वदा सांगतो काय, खरे बोले तो जाये नरकामध्ये अधोगती. हे चौघाची या मुखे मना आणावे सुखे, अवघी चुकतील दुःखे खोटे बोला नर नारी. आ ते करती तिची विटंबना अवघ्या प्रसिद्ध जना. ऐका गाये भाई सर्वदा सांगतो काई, येथे नाडेल भाई दोघा पुत्राची. अवघी चुकतील दुःखे खोटे बोला नर नारी. आणि नाडेल एक जान सर्वदा बोलतो वचन, जागे माझे चित्त म्हणून पडिले खान तया घरी. म्हणून न म्हणा माझे काही, निजी निजा सुखे ठाई. यत्न होईल तई चोरासाठी विश्वास. आ ते करती तिची विटंबना अवघ्या प्रसिद्ध जना, ऐका गाये भाई सर्वदा सांगतो काई. येथे नाडेल भाई दोघा पुत्राची, आणि एकी परी सर्वदा सांगतो थोरी. दुःख पावेल नारी पतिव्रता यामध्ये, पाचानी दिदली हाती म्हणून न मनावी निश्चिंती. परपुरुषी होय रती सुखगती ते पावे. आ ते करती तिची विटंबना, अवघ्या प्रसिद्ध जना, ऐका गाये भाई सर्वदा सांगतो काई. येथे नाडेल भाई दोघा पुत्राची, आणि एकी परी सर्वदा सांगतो ते करी. दान देता जोवरी नव्हे भला भला तो, तुका म्हणे आई येथे नाव काई. सांगती ते ठाई मरो रांडेचे. आ ते करती तिची विटंबना, अवघ्या प्रसिद्ध जना, एकन म्हणती शहाणा तो जाण सुख न पवे. ऐका गाये भाई सर्वदा सांगतो काई. तेथे नाडेल भाई दोघा पुत्राची. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण 2023चा हा लास्ट दिवस आहे, 31/12/2023 हा म्हणजे हे 2023 वर्षे हे संपत आहे. म्हणून या वर्षामधला हा शेवटचा व्हिडिओ माझा आहे, व्हिडिओ आहे. कारण माझ्या या वर्ष 2023मध्ये 162 अभंगावर मी निरूपण मांडलेलं आहे.
माझ्या वाणी वाट काही चुकीचे शब्द गेले असतील, आपलं काही मन दुखावलं असेल तर मी प्रथम आपल्या चरणी साष्टांग दंडवत घालून आपली माफी मागतो. कारण जो बोलतोच तोच या जगामध्ये चुकत असतो, जो बोलतच नाही तो त्याच्या जीवनामध्ये चुकत नाही. म्हणून मी माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करतो संतांनी जे काय सांगितले तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा, कारण त्यांचा सेवक म्हणून मी माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करतो. माझी दुसरी कोणती इच्छा नाही तुमच्या जीवनामध्ये, तुम्हालाही, कारण मी जसा माझ्या जीवनामध्ये मी त्या भगवंताची प्राप्तीसाठी रात्रंदिवस अट्टहास करतो, तसं प्रत्येकाला तुमच्याही जीवनामध्ये त्या भगवंताची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती व्हावी हाच माझा दृढ निश्चय आहे. म्हणून माझ्या जीवनामध्ये प्रयत्न आहेत. म्हणून माझ्या वाणीवाट काही चुकीचे शब्द गेले असतील, जात असतील तरी तुम्ही सर्वांनी, कारण तुम्ही महेशाच्या मूर्ती, तुम्ही महेश आहात, तुम्ही मला माफ करावं. मी दीनदुबळा तुमच्या चरणाचा दास आहे, म्हणून या दासाला तुमच्या जीवनामध्ये माफ करावं. आणि या 2023ला मी माझ्या जीवनामध्ये, कारण हे 2023 माझ्या जीवनामध्ये आनंद, सुख, समाधान देऊनच गेलेलं आहे. कारण प्रत्येक क्षण आपल्या जीवनामध्ये जो येतो त्या प्रत्येक क्षणाचा आनंद आपल्या जीवनामध्ये घेतलाच पाहिजे. परत तो क्षण येणार नाही, परत हे 2023 तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये येणार नाही. उद्या येणाऱ्या वर्षाला आपण आपल्या जीवनामध्ये स्वागत करतो, कारण उद्याचा जो 2024 येणार आहे तोही प्रत्येक क्षण आपल्या जीवनामध्ये तो आनंदामध्ये प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये घातला पाहिजे. कारण या अभंगामधून, कारण मी अभंग निवडलेला आहे, कारण महाराजांनी या अभंगामधून भविष्य सांगितलेलं आहे. आता भविष्य कोणी सांगावं? ज्याचं भविष्य संपलेलं आहे त्याच मनुष्यानं भविष्य सांगावं, कारण महाराजाचं भविष्य काही राहिलेलंच नाही, सर्व त्यांच्या भविष्यामध्ये प्राप्त झालेलं आहे. आपल्या जीवनामध्ये भविष्य राहिलेलं असतं, पुढे काय पुढे काय. म्हणून आज पंढरपूरला कथा चालू आहे, लाखो लोक तिथं जायलेले आहेत, कारण त्यांचं भविष्य त्यांना कुणाकून तरी ऐकायचं असतं. त्यानं सांगितल्यानंतर आपल्या जीवनामध्ये समाधान वाटतं. तसं सर्व साधू संतांनी भविष्य सांगितलेलं आहे. महाराजांनी या अभंगामधून पूर्ण भविष्य सांगितले आपल्या जीवनाचं. हे जर आपल्या जीवनामध्ये आपण ऐकलं आणि या महाराजाच्या शब्दावर विश्वास ठेवून आपल्या जीवनामध्ये जर आपण आचरण केलं तर आपलं भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्याला भविष्य अजून ज्याचं भविष्य शिल्लक राहिलेलं आहे, ज्याला स्वतःचं भविष्य कळालेलं नाही, तो दुसऱ्याचं भविष्य या जगामध्ये सांगू शकत नाही, हा सिद्धांत आहे. म्हणून सर्व साधू संतांचं त्यांचं भविष्य संपलेलं आहे, म्हणून त्यांना जगाचं भविष्य दिसतं, म्हणून ते भविष्य आपलं सांगतात. म्हणून त्यांच्या शब्दावर आपल्या जीवनामध्ये विश्वास ठेवावा आणि आपण त्यांच्या शब्दाप्रमाणे नुसता विश्वास ठेवून भागत नाही, त्याच्याप्रमाणे आचरण केलं तर आपलं भविष्य बदलतं. नुसता विश्वास ठेवून आपल्या जीवनामधलं भविष्य बदलत नसतं, हाही सिद्धांत आहे. कारण महाराजांनी इथं सुंदर उदाहरण दिले पहिल्याच याच्यामध्ये. महाराज सांगतात की प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये त्याला बुद्धी आहेच, त्या बुद्धीला दोन पुत्र आहेत. महाराज सांगतात कोणते आहेत? एक आहे काम आणि दुसरं आहे क्रोध. कारण हे काम क्रोध आपल्या आईचीच या जगामध्ये ते फसवितात, आपल्या आईला, त्या आईचीच या जगामध्ये ते विटंबना करतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये दुसरं विटंबना करीत नाही. आणि स्वतःचा मुलगा जर आपल्या जीवनामध्ये त्रास देत असेल तर हे जगाला सांगता येतं का? हे जगाला सांगता येत नाही. हे दुःख अनेक भयानक आपल्या जीवनामध्ये आहे. आपल्या मुलाची तक्रार या जगामध्ये करता येत नाही आणि कुणी करीतही नाही, ते सहन करतं. इथं महाराज सांगतात सहन करू नका तुमच्या जीवनामध्ये, कारण हे काम आणि क्रोध ह्यांचं अस्तित्व या जगावर आहे. माऊलींनी एवढं सुंदर वर्णन केलेलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये. माऊली म्हणतात, हे चैतन्याच्या शेजारी वस्ती ज्ञानाच्या एकाहारी, म्हणून प्रवर्तले महामारी सावरती नाम, हे जळवीन बुडविती, हे अग्निमीन जाळीती, न बोलता कवळीती प्राणियाते, हे शस्त्रविन साधिती, हे दोरीविन बाधिती, ज्ञानी यासी तरी वधिती पैज घेऊनी. कारण आमच्यासारख्या तत्वज्ञान सांगणाऱ्याला तरी पैज घेऊन मारतात म्हणतात. एवढे हे बलाढ्य असणारे काम आणि क्रोध हे बुद्धिरूपी, कारण ते बुद्धीचे दोन पुत्र आहेत. म्हणून महाराज सांगतात या कामाला तुमच्या जीवनामध्ये मारलंच पाहिजे. जो या कामाला मारतो तो शहाणा म्हणतात. या कामाला जो मारित नाही तो या जगामध्ये मूर्ख आहे. आता आपल्या जीवनामध्ये आपल्याला शहाणा व्हायचंय का मूर्ख व्हायचंय हे आपल्या प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये ठरवावं. कारण कामाला आपल्या जीवनामध्ये जिंकणं एवढं सोपं नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये कामाला हे मारलंच पाहिजे. कामाला तुमच्या जीवनामध्ये जर नाही जिंकलात तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये त्या कामाचा, काम आणि क्रोधाचा तुमच्या जीवनामध्ये गुलाम होऊन तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जगताल. आता ते एकदा गुलाम त्याचं झाल्यानंतर त्यांना जसं नाचवायचं तसं ते नाचविल्याशिवाय राहत नाही. ते तुम्हाला नरकातच घेऊन जातात. महाराज स्पष्ट सांगतात, ते नरकामध्ये घेऊन गेल्याशिवाय सोडित नाहीत. त्या मनुष्याचं जीवन म्हणजे त्याला तो मनुष्य त्याचं भानच त्याला राहत नाही. तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये मेल्याच्या वरची त्याची गती असते. असं तो ज्याच्या काम आणि क्रोध ज्याच्या अधीन नाही त्या मनुष्याचं जीवन असं असतं महाराज सांगतात. महाराजांनी दुसरं उदाहरण दिलेलं आहे. महाराज म्हणतात अजून एक ऐका, महत्त्वाची गोष्ट सांगतात, भविष्य आपलं सांगायलेलं आहेत महाराज. हे पहिलं भविष्य सांगितलं की महाराजांनी काम आणि क्रोध, तुमच्या जीवनामध्ये कामाला जिंकणं तर एक तर महत्त्वाचं नाही, कामाला तुमच्या अधीन तरी करून घेणं. काम तुमच्या जीवनामध्ये अधीन करून घेतल्याशिवाय तुमचा क्रोध तुमच्या अधीन राहत नाही. म्हणून आता कसं करायचंय तुमच्या जीवनामध्ये सर्व शास्त्रांनी सांगितलेलं आहे. हे शास्त्रावर नाही, तुम्हाला हे तुमच्या जीवनामध्ये फक्त शास्त्राच्या किंवा महाराजांनी सांगितलेल्या शब्दावर विश्वास ठेवून प्रयत्न तुम्हाला करावे लागते. त्या कामाला मारायचं धैर्य तुम्हाला करावं लागेल, कामाला जिंकायचं धैर्य तुम्हाला करावं लागेल. हे बोलून तुमच्या जीवनामध्ये चालणार नाही. महाराज दुसरी एक गोष्ट सांगतात, ती नीट लक्षपूर्वक ऐका म्हणतात. आता काय सांगतात महाराज, आपल्या जीवनामध्ये हा देह माझा देह आहे, हा प्रपंच माझा आहे. जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये हा देह माझा आहे, हा प्रपंच माझा आहे असं मानतो, तो नरकामध्येच जातो. मग तो कुणी महाराज असो कुणी असो, त्याच्या जीवनामध्ये जो हे सत्य मानतो त्याच्या जीवनामध्ये तो नरकामध्ये गेल्याशिवाय राहत नाही. हे माझा मी बोलतो, माझ्या शब्दावर तुमचा विश्वास बसत नसेल तर चार जे वेद आहेत, चार वेदामध्ये तेच सांगितलेलं आहे. आणि चार वेदाचा, कारण महाराज सांगतात माझ्या जीवनामध्ये चार वेदाचा आधार घेऊनच मी तुम्हाला बोलत आहे, त्या चार वेदामधलंच सांगत आहे. माझ्या शब्दावर तुमचा विश्वास नसेल, तुम्ही हे चार वेद तुमच्या जीवनामध्ये वाचावी आणि खात्री तुमच्या जीवनामध्ये करून घ्यावी. हे खात्री तुमच्या जीवनामध्ये पटल्यानंतर, कारण इथं जन्मलेला स्त्री पुरुष त्याच्या जीवनामध्ये मी देह आहे, हा देह माझा आहे, हा जो मानतो तो त्याच्या जीवनामध्ये नरकात गेल्याशिवाय राहत नाही. कारण हा देह तुमचा नाही, हा प्रपंच तुमचा नाही, हे सर्व मिथ्या आहे. हे तुमच्या अनुभवामधून आलं पाहिजे. हे सांगून हे ज्ञान तुमच्या जीवनामध्ये येत नाही आणि ही अनुभूती स्वतः आली पाहिजे. नाहीतर आमच्यासारखे कीर्तन करतात आणि लाखो रुपये घेतात. कशाला घेतात? मग आमचा मोह गेला नाही ना. हे प्रपंच माझा नाही, माझा देह माझा नाही, तर हे लाख रुपये कशासाठी घ्यायचे? तर की मला अनुभव नाही, माझी अनुभूती माझ्या जीवनामध्ये नाही. अनुभूती माझ्या जीवनामध्ये आल्यानंतर मी घेणार नाही. कारण बिगर अनुभूतीशिवाय तुमच्या जीवनामध्ये दुःखच होतं. हा देह माझा आहे असं म्हणलं की ते, हा प्रपंच तुमचा आहे म्हणलं की दुःखच तुमच्या जीवनामध्ये, दुःखाशिवाय काय नाही. हे दुःखामधून तुमच्या जीवनामध्ये मुक्त व्हायचं असेल तर हा देह माझा नाही, हा प्रपंच माझा नाही, हे सर्व मिथ्या आहे. हे तुमच्या जीवनामध्ये ठाम तुम्हाला अनुभव अनुभूती तुमच्या जीवनामध्ये आली पाहिजे. आपल्या जीवनामध्ये कसं आहे, दुसऱ्याला ज्ञान सांगणे आपल्या जीवनामध्ये त्याला अशी गंमत वाटते किंवा त्याला स्वतःला काय अहंकार त्याचा वाढत राहतो. दुसरे फसलेत आमच्यासारखा सांगणारा असं अभिमानानं कथेमध्ये सांगतो आणि हसत राहतो तो त्याच्या जीवनामध्ये. जसं येडा मनुष्य हसतो तसा आमच्या सारखा सांगणारा सांगतो ना आमच्या जीवनामध्ये हसतो, वेड्या मनुष्याप्रमाणे आमच्यासारखा हसतो. मात्र आमच्या जीवनामध्येच सर्व हे देह माझा आहे, प्रपंच माझा आहे, हे आमच्या जीवनामध्ये गेलेलं नसतं. कारण आमच्याच घराची चोरी झालेली असते, कारण आम्हीच त्या प्रपंचामध्ये आसक्त झालेला असतो. आमच्या आतलाही प्रपंच जात नाही आणि आमच्या बाहेरलाही प्रपंच जात नाही. फक्त आम्ही तोंडाने आमच्या जीवनामध्ये सांगत राहतो, मात्र आमच्या घराची चोरी झालेली ही तुम्हाला दिसते तुमच्या जीवनामध्ये. आणि तुम्ही आम्ही हसायल्यानंतर तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये हसता. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपलं आत्मपरीक्षण करावं, कारण इथं माझं काहीच नाही, हे सत्य आहे, आपलं काहीच नाही, इथं सगळं टाकून जायचं आहे, हे सर्व मिथ्या आहे, हे टाकून जायचं, हे सगळ्यालाच माहीत आहे. माहीत असूनही आपल्या जीवनामध्ये जी ही गोळा करण्याचं जे मोह आहे, घर दार धन दौलत आपल्या जीवनामध्ये जे गोळा करतो, लाखो रुपये करोड रुपये लोकांच्या लबाड बनून लोकांच्या मुंड्या मोडून आपल्या जीवनामध्ये गोळा करतो. कशासाठी करतो? हे माझं आहे किंवा माझ्या लेकराला 10 पिढ्यापर्यंत 20 पिढ्यापर्यंत बसून खावं, हा माझा आणि माझी ह्याचा मोह आपल्या जीवनामध्ये जायला तयार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण गोळा करतो. हे प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये त्याचं आपापलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, कारण आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी आपण आपल्या जीवनामध्ये स्थिर झालं पाहिजे किंवा त्या परमात्म स्वरूपाच्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये स्थिर झालं पाहिजे. ह्या चित्तामध्येच आपला तो परमात्मा आहे. त्या परमात्म्याच्या हरीच्या ठिकाणी आपलं चित्त, या चित्ताच्या ठिकाणी आपलं मन बुद्धी ही स्थिर आपल्या जीवनामध्ये झाला पाहिजे. कधी होईल? ह्या संताच्या शब्दावर आपण विश्वास ठेवलात, त्यांच्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपण आचरण केलं. महाराज सांगतात की ही मी जी सांगतो ही सांगितल्याला तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर उपाय करून घेतला, मी ही शकून सांगणारा आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सांगतो. आता अजून काय महत्त्वाचं महाराज सांगतात ते आपल्या जीवनामध्ये पाहू. महाराज सांगतात ही जीवदशा.
आता जीवदशा कशी आहे? मी जीव आहे, तुम्ही जीव आहात का? तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जीव नाही, तुम्ही त्या भगवंताचा अंश आहात, म्हणजे तुम्हीच भगवंत आहात तुमच्या जीवनामध्ये, पण तुम्ही मानायलाच तयार नाही. तुमच्या जीवनामध्ये मी जीव आहे, ही जीवदशा पतीच्या ठिकाणी सर्व काळ जशी रत होते तसं तुमच्या जीवनामध्ये मी देह आहे, म्हणून ह्या देह तुम्ही तुमच्या जीवनामध्ये हा देह पंचतत्वाचा हा देह आहे, 5 जणांपासून उसना आणलेला आहे, हे तुम्ही तुमचं नसताना माझा आहे माझा आहे त्याचा तुमच्या जीवनामध्ये स्वीकार केलात. आता त्याचा स्वीकार केलात, आता हे तुमच्या जीवनामध्ये स्वीकार केल्यानंतर ही जीवदशीचा तुमच्या जीवनामध्ये स्वीकार केल्यानंतर, कारण तुमच्या जीवनामध्ये हे 5 ज्ञानेंद्रिय आहेत, 5 कर्म इंद्रिय आहेत, पंचप्राण, हे सर्व तुम्ही म्हणता मीच आहे. ही जीवदशा तुमच्या जीवनामध्ये स्त्री पुरुष यानं त्याच्या जीवनामध्ये मी देह आहे हा देहाचा अहंकार तुमच्या हाती तुमच्या जीवनामध्ये तुम्ही घेतला असल्यामुळे तुम्ही त्या, कारण जे तुम्ही खरे भगवंताचा अंश आहात त्या तुमच्या जीवनामध्ये, पण तुम्ही मी देह आहे मीच, कारण हे पंचेंद्रिय माझे आहेत, पंचप्राण तुमचे आहेत, ही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही काम, क्रोध, मद, मत्सर ही जी विकार आहेत या विकाराला तुमच्या जीवनामध्ये तुम्ही बाजूला काढलेला नाही. त्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी, कारण तुमच्या जीवनामध्ये तुम्ही स्थिर राहण्याचा तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न केला नाही. तुम्ही 1 सेकंद, 10 सेकंद, अर्धा तास तरी तुमच्या जीवनामध्ये त्या तुमचा जो परमात्मा स्वरूप आत्माराम आहे त्याच्या ठिकाणी स्थिर राहण्याचा, शांत राहण्याचा तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न करावा. हे प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही. हे सांगून, आमच्यासारखा सांगून किंवा महाराज सांगून, सर्व साधू संतांनी तेच सांगितलेलं आहे. फक्त अनुभूती आपल्या जीवनामध्ये आपण स्वतःच घ्यावी लागते असं महाराज सांगतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे जीवदशा अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही जीवदशा नाही, तुम्ही परमात्मा स्वरूप त्या भगवंतच तुमच्या जीवनामध्ये आहात. म्हणून महाराज हे शकून अत्यंत महत्त्वाचं सांगतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही नीट ऐका म्हणतात. आता कोणतं सांगतात, आपल्या जीवनामध्ये सत्पात्री दान देत असताना त्याचे जे निवारण करतो तो चांगला नाही. आता आपल्याला महाराज म्हणतात की तुमचे मूळचे जन्मनाव खरे आहे काय ते सांगा, देहाला धरून तुमचे नाव सांगू नका. असे सांगितला तुमच्या जीवनामध्ये तर तुम्ही नक्की फसाल म्हणतात. तुमचे खरे नाव तुमच्या आईवडिलांनी लोकांनी ठेवलेलं तुमचं खरं नाव नाही.
कारण तुमचं खरं नाव काय आहे, तुम्हाला ह्याचा शोध तुमच्या जीवनामध्ये घेण्यासाठी तुम्ही आलात कुठून, तुमचं खरं नाव काय, तुमचं खरं स्वरूप काय आहे तुमच्या जीवनामध्ये, हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही, हे तुम्ही जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेत नाही, मग तुम्ही जगद्गुरु तुकोबाराय सांगतात किंवा सर्व शास्त्र सांगतो, मीच आत्माराम आहे, मीच त्या भगवंताचा अंश आहे, हे मानून तुमच्या जीवनामध्ये भागणार नाही. हे भविष्य महाराजांनी सांगितलं, तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये भविष्याचा माझ्यासारखा भविष्य सांगतो, हे सांगून माझ्या जीवनामध्ये ते मला अनुभूती आहे का, अत्यंत महत्त्वाची आहे. अनुभूती घेऊनच आपल्या जीवनामध्ये सांगितलं पाहिजे. महाराज स्वतःची अनुभूती घेऊन हे ज्ञान जगाला सांगतात. म्हणून जे महाराजांनी भविष्य सांगितलेलं आहे, महाराज सांगतात तुम्ही हे मी जी सांगतो ते जर तुम्ही नीट ऐकलं नाहीत तर महाराजाच्या भाषेमध्ये महाराज बोलतात, रांडेच्या पोरावानी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मरताल. आता रांडेचं पोर कसं मरतं म्हणजे त्याला वारसच नाही, म्हणजे त्या रांडेला किंमत नाही, त्याच्या बापाला किंमत नाही, त्या पोराची. तशी तुमच्या जगामध्ये तुम्ही आलात आणि तुम्ही गेलात, तुमची कुणीच किंमत करीत नाही आणि सत्यही तुमच्या जीवनामध्ये तुमची किंमत नाही. तुम्ही पहा, आपले बरंच आपले नाते लोक, आपल्या घरामधले कित्येक लोक गेलेले आहेत, आपल्याला त्यांची आठवण तरी आहे का? आपण त्यांची आठवण तरी काढतो का? फक्त गेलं की 4 दिवस आपल्या जीवनामध्ये रडतो, बाकी त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये आठवण नाही, प्रेम नाही, काही आपल्या जीवनामध्ये नाही. तशीच आपलीही गत होणार आहे. आपली काही वेगळी आपल्या जीवनामध्ये गत होणार आहे का नाही? आपलीही तशीच गत होणार आहे. म्हणून साधू संतांच्या शब्दावर विश्वास ठेवून, हे महाराजांनी जे भविष्य सांगितलेलं आहे या महाराजाच्या शब्दावर आपण विश्वास ठेवावा, कुणाच्याही शब्दावर विश्वास ठेवू नये. ज्याला स्वतःचं भविष्य कळालेलं आहे त्याच मनुष्याच्या शब्दावर विश्वास ठेवावा आणि आपल्या जीवनामध्ये आपल्या स्वस्वरूपाची किंवा त्या भगवंत स्वरूपाची आपण प्राप्ती करून घ्यावी. कारण 2023मधलं हे माझं शेवटचं निरूपण आहे. म्हणून परत मी आपल्या सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून विनंती करतो की माझ्या मुखावाट काही चुकीचे शब्द गेले असतील किंवा इथून पुढेही माझ्या जीवनामध्ये जातील तर एक तुमचंच लेकरू म्हणून मला माफ करावं. कारण मी माझ्या जीवनामध्ये तुम्हाला, तुमच्या जीवनामध्ये प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये जसं एक जसं महाराजाचं फक्त हे महाराज काय सांगतात हे फक्त महाराजाचा दास, महाराजाचा सेवक म्हणून मी हे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतो. याच्या व्यतिरिक्त माझा मनामध्ये कोणतंच इच्छा लालसा नाही. म्हणून मी परत जगद्गुरु तुकोबाराय, सर्व साधुसंत, भगवान पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्वच कारण प्रिय आत्मा, तुमच्याही चरणी हे साष्टांग दंडवत घालून हे शब्दरूपी भावपुष्प जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. परत या 2023 या दोन, कारण या वर्षामध्ये माझ्या जीवनामध्ये 162 ओढी मी टाकण्यात आले. आता 2024मध्ये माझ्याकडून किती प्रयत्न होतो ते मी प्रयत्न कमी झाले माझं असं म्हणणं आहे. 2024मध्ये 365 तरी ओळीव मी टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण हा संकल्प केल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये कारण ते काम पूर्ण होत नाही. कारण गेल्या वर्षी माझा संकल्प 100चा केला होता, नंतर मी वाढविला, म्हणून ते संकल्प दृढ आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. म्हणून माझा 2024चा संकल्प आहे की 365 ओळी जगद्गुरु तुकोबाराय किंवा साधू संतांच्या अभंगावरील निरूपण मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. परत तुमच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.